नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. चिनी टोपल्यांमुळे शेतकऱ्यांच्या व्यवसायावर परिणाम. पुर्वेश सरनाईक यांनी केलं गोमातेचं विधिवत पूजन आणि संजय राऊत यांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचं सडेतोड प्रत्युत्तर. ठाणे जिल्ह्यातील बाजारपेठेत नवरात्रीसाठी वापरल्या जाणाऱ्या बांबूपासून बनवलेल्या पारंपरिक टोपल्या विक्रीसाठी आल्या आहेत. या टोपल्या जळगाव आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी परिवार एकत्र येऊन तयार करतात. घटस्थापनेच्या विधीसाठी या टोपल्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. हे शेतकरी आपल्या कुटुंबासह या व्यवसायात कार्यरत असून यामधून त्यांच्या उपजीविका चालतात. या टोपल्या बांबूपासून बनवल्या जातात आणि त्यासाठी लागणारा बांबू मुंबईतील परेल, ठाणे, रायगड इथून आणला जातो. एक बांबू साधारणतः 100 ते 150 रुपयांना मिळतो. त्यातून 8 ते 10 मध्यम आकाराच्या टोपल्या बनवता येतात. या पारंपरिक हस्तकलेतून शेतकऱ्यांना दररोज 400 ते 500 रुपये मिळतात. परंतु बाजारात स्वस्त चिनी टोपल्यांच्या येण्यानं त्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. चिनी टोपल्यांच्या आकर्षक डिझाईन्स आणि कमी किमतीमुळे स्थानिक टोपल्यांच्या मागणीत 25 ते 30% घट झाली आहे. देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. या औचित्यानं येऊर येथील गोशाळेला युवा सेना कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक यांनी भेट दिली. या ठिकाणी ब्राह्मणांच्या उपस्थितीत गोमातेची विधिवत पूजा पुर्वेश सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आली. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे. तिच्या गर्भात 33 कोटी देवांचा वास असतो. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरात गायींचं पूजन करण्यात येईल. तसंच तिच्या देखभालीसाठी राज्य सरकारनं अनुदान देण्याचा निर्णयही घेतला असून त्यामुळे गोमातेचं जतन केलं जाईल. राज्य सरकारनं देशी गायीला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता दिल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याबद्दल पुर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनःपूर्वक आभार मानले. राज्यभरात युवा सैनिक गोशाळांना भेट देऊन ते गोमातेचं पूजन करतील. तसंच या शासन निर्णयाची प्रत गोशाळांना देण्यात येईल. युवा सेनेच्या माध्यमातून या शासन निर्णयाची जनजागृती राज्यभरात करण्यात येईल, अशी माहिती पुर्वेश सरनाईक यांनी दिली. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी राऊत यांच्यावर आरोप करत म्हटलंय की संजय राऊत, तुम्ही गोमातेला नाही तर सोनिया मातेला मानणारे आहात. म्हस्के यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर निशाणा साधताना पुढे म्हटले की तुमची अवस्था डुकरासारखी आहे, ज्याला गटारात लोळल्याशिवाय चैन पडत नाही. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही म्हणून याच भाषेत तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे. तसंच म्हस्के यांनी सांगितलं की सनातन हिंदू धर्मात गायीला महत्त्व आहे, परंतु तुम्ही घाणीत लोळणारे लोक हे कधीच समजू शकणार नाहीत. मतांसाठी तुम्ही लाचार झालात. राऊत यांच्यावर आणखीन हल्ला करत म्हस्के म्हणाले की राऊत, तुमची फक्त सुनता करायची बाकी आहे आणि खुर्चीसाठी तुम्ही ते सुद्धा करणार याबद्दल शंका नाही. त्यांनी पुढे आरोप केला की मविआ सरकारचे मुख्यमंत्री असताना गोमातेला कसाईच्या हाती दिलं जात असताना तुम्ही काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यावेळेला तुमच्या हाताची घडी आणि तोंडावर बोट होतं.
नरेश म्हस्के यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या कामाचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राची प्रगतीची घोडदौड सुरू आहे आणि त्यामुळेच राऊत यांचा जळफळाट होतोय.
संजय राऊत, तुम्ही गोमातेला नाही सोनिया मातेला मानणारे नेते आहात. संजय राऊत, कसं आहे ना, डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही, त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतंय. सनातन धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्व आहे, पण घाणीत लोळणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार? मतांसाठी आपण लाचार झालेले आहात. सुंथा करायची तेवढी बाकी आहे, खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात, यात काही प्रश्नच उरलेला नाहीये. अरे मुल्ला मौलवींसाठी यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार? तुम्हाला गायीचं महत्व कधीच कळणार नाही. जेव्हा गायी कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उबाठाचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसले होते. महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय? तुमच्या काळात काय होतं? काहीही झालं नाही. आज महाराष्ट्र नंबर 1 ला देशात आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करतायत ना, त्यावर आता तुमची जळत आहे, तुमची जळते, तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय.
ठाणे शहरातील वर्तकनगरच्या पावननगरीत यंदा शारदीय नवरात्रोत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येतोय. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक आणि शिवसेनेचे माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्यानं होत असलेल्या या नवरात्रोत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्रीरामाची बालाजीची मूर्तीची मधोमध देवी अंबेमा विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्तीचा त्रिवेणी संगम अनुभवता येईल. सन्मान युवा प्रतिष्ठानचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्रोत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी शिवसेना सचिव सिनेनाट्य अभिनेते सुशांत शेलार उपस्थित होते. ठाण्यातील वर्तकनगर येथील दत्त मंदिरजवळील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 44च्या पटांगणात सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 24 वर्ष सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा 25वं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा 5000 स्क्वेअर फूट जागेमध्ये 40 बाय 60 फुटाच्या आकारात साकारण्यात येतोय.
दररोज ब्राह्मणांच्या साक्षीनं होम हवन विधी करण्यात येणार आहे. यावर्षी सुशांत शेलार प्रस्तुत सन्मान दांडियाचं आयोजन करण्यात आलं असून अक्षय अय्यर, सावनी रवींद्र, आनंदी जोशी, रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, आदिश तेलंग, मयूर सुकिळे, राहुल मुखर्जी इत्यादी अनेक मराठी कलाकार दांडियामध्ये सहभागी होतील. या नवरात्र उत्सवात शेवटचे 2 दिवस फॅन्सी ड्रेस स्पर्धा तर दररोज रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती फाटक यांनी दिली. या पत्रकार परिषदेला शिवसेना सचिव अभिनेता सुशांत शेलार, उपविभाग प्रमुख समीर उरणकर, शाखा प्रमुख अनिल भोईर इत्यादी उपस्थित होते.
यावर्षी दरवर्षीच नवरात्र आपल्या इथे जोरातच होतो, पण यावर्षी 25 वर्ष असल्यामुळे यावर्षी जोरात आणि धूमधडाक्यात नवरात्र उत्सव, देवीचं दर्शन आणि सगळं चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे. मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलंय. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे, बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे 9 दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्यात मार्गदर्शनाखाली एवढं आपण 25 वर्ष आपण पूर्ण केलं आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतो.
ठाणे शहरात कसारवडोली येथील वालावलकर मैदान इथे होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी 5 ऑक्टोबर रोजी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान यांच्या या दौऱ्याचं नियोजन करण्यासाठी पूर्वतयारीची बैठक सोमवारी 30 सप्टेंबर रोजी ठाणे महापालिका मुख्यालयात झाली. सुमारे 40,000 नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमाला अपेक्षित असून ठाणे तसंच आसपासच्या पालिकांमधून सुमारे 1200 बसगाड्यांची ये-जा घोडबंदर रोड परिसरात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नियोजित दौरा शनिवारी 5 ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थांचं नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. त्यानुसार पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ठाणे महापालिका मुख्यालय इथे बैठक झाली. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन मुख्य सभामंडप, पार्किंग व्यवस्था येथील सर्व नियोजन करण्यात यावं. त्याचबरोबर वीज पुरवठा, इंटरनेट सेवा यांची पर्यायी व्यवस्थाही उपलब्ध करण्यात यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिल्या. तसंच या काळात मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार असल्यानं वाहतुकीसाठी बंद होणारे रस्ते, सेवा रस्त्याच्या वापराची स्थिती इत्यादीबाबत नागरिकांना अवगत करण्यात यावं, असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलं.
ठाणे महानगरपालिकेवर सध्या राज्य सरकारचा हस्तक्षेप वाढीस लागलाय. त्यामुळेच विरोधकांचं प्राबल्य असलेल्या विभागाबाबत दुजाभाव केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणजे मुंब्र्यातील पाणीपुरवठ्यात अन्याय केला जातोय, असा आरोप डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. विरोधी पक्षनेते शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून बेमुदत धरणं आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळेला पाण्याचा काळाबाजार करणाऱ्यांना मोक्का लावा अशी मागणी पठाण यांनी केली. मुंब्रा भागात काही दिवसांपासून पाण्याचा अत्यल्प पुरवठा केला जातोय. मागणी करूनही पाणी पुरवठा वाढवण्यात येत नाही, तसंच कचरा देखील उचलण्यात येत नाही. याच्या निषेधार्थ पालिकेच्या मुंब्रा येथील पाणीपुरवठा विभागासमोर हे आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं महिला, पुरुष आणि लहान मुलं सहभागी झालेत. या आंदोलकांकडून ठाणे महापालिकेवर भेदभाव केला जात असल्याचा आरोप केला जातोय. या संदर्भात शानू पठाण यांनी मुंब्रा भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचं प्राबल्य आहे. गेल्या 2 वर्षाचा इतिहास पाहता विरोधकांना निधी देताना राज्य सरकारकडून आखडता हात घेतला जातोय. तसाच प्रकार आता नागरी सुविधा पुरवण्यातही केला जातोय. गेल्या 15 दिवसांपासून 3-3 दिवस पाणी पुरवठाच करण्यात येत नाही. काही ठिकाणी पाणी माफियांकडून पंप लावून पाणी खेचलं जात आहे. टँकर माफिया खुलेआम पाण्याची विक्री करतायत. विकण्यासाठी पाणी आहे, मात्र गोरगरिबांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. दुसरीकडे कचरा उचलण्यासाठी कोट्यावधींचे ठेके दिले जात आहेत. शहराच्या विविध भागातील कचरा हटवण्यात येत नाही. अगदी मंदिराच्या आवारातील, मंदिर परिसरातील, शाळेजवळील कचराही उचलण्यात येत नाही. परिणामी मुंब्रा कौसा भागात साथीच्या आजारांचा प्रचंड फैलाव झालाय. पालिकेची निवडणूक झालेली नसल्यानं ठाणे महापालिकेचा कारभार राज्य सरकारच्या निर्देशानुसार चालतोय. त्यातूनच मुंब्र्यावर अन्याय केला जातोय. पण आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. त्याविरोधात संघर्ष करू. जर आम्हाला योग्य पाणीपुरवठा आणि नागरी सुविधा दिल्या नाहीत तर आम्ही पालिका मुख्यालयात घेराव आंदोलन करू, असा इशारा दिलाय.
17 लाख लीटर पानी को चोरी किया जा रहा है. कल्याण फाटे से लेकर सील फाटे तक पानी को डाइवर्ट किया जा रहा है. वॉलमैन को के नियोजन से 50-50 हजार रुपये रोज की रिश्वत चल रही है. बीएमसी में हाल ही में कार्रवाई किया गया, बड़े बड़े पंप को जब्त किए और 50-50 हजार एक एक पंप पे फाइन लगाई. ऐसे कल्याण फाटे से सील फाटे तक पानी को चोरी किया गया करके पानी को बेचा जा रहा है और 17 लाख पानी चोरी हो रहा है और जो नागरिक है उनको ना मिलते हुए कमर्शियल लोगों को पानी दिया जा रहा है, जिसके कारण बीएमसी का करोड़ों रुपए का नुकसान भी हो रहा है और नागरिकों को पानी से महरूम किया जा रहा है. आज हम स्वच्छ थाना सुंदर थाना की बात करते, स्वच्छ भारत अभियान की बात करते, मुंब्रा कौसा के अंदर मस्जिद और मंदिर के ऊपर कचरों का अंबार लगा है. 3-3 दिन से कचरा नहीं उठाए जा रहे, 3-3 दिन से कचरा पड़ा. ये हालत है. लापरवाही, लाचार महापालिका, बेबस प्रशासन, ये हाल है. 2 दिन के अंदर ये प्रश्न नहीं छूटा, आयुक्त के बाद हंडा मोर्चा लेके और कचरा भी लेके जाएंगे. ये मंदिर, छोटा मंदिर और ये संजय नगर की मस्जिद 3 दिन से उठाया नहीं, 3 दिन से. मलेरिया हो रही लोगों को, फीवर हो रहा है, बड़ी बड़ी बीमारियों को सामना करना पड़ रहा है. एक तरफ पानी की मार, पानी कम कचरा ज्यादा.
स्मार्ट सिटी के नाम पे हम बात करें, करोड़ रुपए का टेंडर लिया जा रहा है. प्रशासन क्या कर रही है? मजबूरी में हमको आयुक्त के कैबिन के बाद दो नगर सेवक, मैं यहीं बैठूंगा, दो नगर सेवक नागरिक कचरा और हंडा लेके वहां कैबिन के बाहर जाने वाले हैं.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा इथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलं. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसंच त्यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच इथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. चिनी टोपल्यांमुळे शेतकऱ्यांच्या व्यवसायावर परिणाम. पुर्वेश सरनाईक यांनी केलं गोमातेचं विधिवत पूजन आणि संजय राऊत यांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचं सडेतोड प्रत्युत्तर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.